वीर शिवा काशीद, हुबेहूब महाराजांसारखा दिसणारा, हुबेहूब महाराजांसारखा चालणारा, हुबेहूब महाराजांसारखी दाढी असणारा, महाराजांचे विचार पाळणारा असा होता तो शिवा काशीद. महाराजांना सांगावा धाडला वीर शिवा काशीदला भेटण्यासाठी. राजा, राजा बोलवलं तुम्ही राजा? होय शिवा, आम्ही ऐकलंय की तू हुबेहूब आमच्यासारखा दिसतो, आम्ही ऐकलंय की तू हुबेहूब माझ्यासारखा चालतो, आम्हाला पाहायचं आहे. आत गेला, हुबेहूब महाराजांसारखे वस्त्र परिधान करून चालत चालत महाराजांसमोर उभा राहिला. शिवा, अरे ये शिवा, अरे आम्ही जे ऐकलं होतं ते खरे आहे की? अरे तू हुबेहूब आमच्यासारखा दिसतो. खरंच राजा? होय शिवा. म्हणजे तो सिद्धी जोहरी मला ओळखू शकणार नाही? अरे शिवा, तुला कसं कळालं की आम्ही तुला मोहिमेवर पाठवणार आहे? राजा, राजा, तुमच्या पायाची धूळ आमच्या मस्तकी लावली तेव्हा तो शिवा तुमचा झाला. राजा, द्या की राजा विडा, जातो की राजा, मरतो की राजा. अहो स्वराज्यासाठी मरण्यासाठी मावळे नेहमी तयार असायचे हो. माहिती आहे, एकदा मोहिमेवर गेल्यावर आपण पुन्हा परत कधी येणारच नाही, परंतु माझा राजा जगला पाहिजे बास. राजा, हा शिवा तुमचा आहे राजा. अशी माणसं छत्रपती शिवाजी महाराजांनी कमवली हो. आणि सिद्धी जोहरच्या तावडीतून सुटण्यासाठी एक मोहीम आखली गेली. दोन पालख्या तयार होतील. एका पालखीमध्ये शिवाजी राजे तर दुसऱ्या पालखीमध्ये शिवा काशीद. शिवा काशीद आणि शिवाजी राजे. कसं असतं मंडळी, जगाच्या पाठीवर एक असाच राजा होता की मावळ्यांसाठी त्याच्या डोळ्यामध्ये पाणी येतो. त्याचं नाव छत्रपती शिवाजी महाराज आहे. राजा, राजा, अहो राजा, जातो मी राजा आणि मरतो की आणि मारतो की त्या सिद्धीला. मोहीम आखली गेली. दोन पालख्या तयार झाल्या, जवळाजवळ आल्या. शिवा काशीदनं महाराजांना डोळे भरून पाहिलं आणि बाजी प्रभूंना म्हणाला, बाजी काका, बाजी काका, माझ्या राजांना सुखरूप गडावरती पोहोचवा, आपला राजा जगला पाहिजे बास. आणि शिवा काशीद पालखीत बसला. अहो अंगात राजा संचारला होता हो. अहो तुम्ही आम्ही महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या मातृभूमीमध्ये जन्माला आलोय, तुम्हा मला एवढा अभिमान होतोय. मग 350 वर्षांपूर्वी जे मावळे महाराजांसाठी लढले त्यांना किती अभिमान वाटत असेल हो. राजा, आजही राजा आम्ही तुमचे विचार आम्ही टिकून ठेवले. तो शिवा निघाला, महाराजांची पालखी निघाली बाले किल्ल्याच्या मागून आणि शिवा काशीची पालखी खाली निघाली सिद्धी जोहरला भेटण्यासाठी. सिद्धी.